अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर गुरुपद कसं घ्यायचं, कारण काय होतं, आपण मठामध्ये केंद्रामध्ये गुरुपद घेतो, पण आपल्या घरच्या मूर्तीवर कसं गुरुपद घ्यायचं याच्याबद्दल मी आज सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण साधी सोपी मांडणी करून घ्या. ही नुसती मांडणी केलेली आहे, तुम्ही हार प्रत्येकाने घ्यावा. महाराजांच्या आपल्या घरामध्ये मूर्ती असावी का? मूर्ती जर असली तर त्याचा रोज अभिषेक केला पाहिजे, दोन टाइम नैवेद्य दाखवला पाहिजे. आणि आपण घरच्या मूर्तीवर सगळ्यात पहिले आपण आचमन करून घ्यायचं, तीन वेळा तीन वेळा पाणी पिऊन घ्यायचं. एक वेळा पाणी सोडून द्यायचं. आणि घरच्या मूर्तीवर आपण जेव्हा गुरुमंत्र घ्यायचा आहे, महाराजांना का बरं गुरु करायचं? प्रत्येक वर्षी आपण का बरं गुरु करतो? कारण की महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. आणि महाराजांना एक वर्षासाठीच आपण गुरु करत असतो बघा. तर ह्या गुरु करताना सगळ्यात पहिले महाराजांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर मूर्तीवर आपण गुरुमंत्र घेणार आहोत. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटोवर कसा गुरुमंत्र घ्यायचा ते पण मी आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिले महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची, तिला अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करून घ्यायचा. सकाळी जेव्हा आपण मूर्ती जेव्हा आपण घेणार महाराजांची तेव्हा त्याला अभिषेक करून घ्यायचा बघा, स्वच्छ मूर्ती बघा, अभिषेक करून घ्यायचा. श्री सुक्त पुरुष सुक्त दूध पाणी सगळ्यांनी अभिषेक करून घ्यायचा. आणि अभिषेक केल्यानंतर महाराजांची मूर्ती आपण खाली ठेवायची. खाली ठेवताना त्याच्या खाली अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्या खाली महाराजांची मूर्ती ठेवून द्यायची. अभिषेक केल्यानंतर आपण जेव्हा मूर्ती आपण ठेवणार, मग मूर्तीवर तीन पाया पाणी टाकायचं, तीन पायाला लावायचं. जे पाणी आपण जेव्हा घेणार त्याच्यामध्ये आपण गंधाक्षदा फुल काही घ्यायचं नाही, फुल घ्या फक्त. आणि तीन पाया पाणी महाराजांच्या चरणावर लावायचं, महाराजांना धक्का लावायचा नाही. खूप जण काय करता, तीन पाया पाणी महाराजांच्या चरणावर लावायचं, तीन पाया पाणी महाराजांच्या चरणावर लावायचं. खूप जण डोक्यावर पाणी टाकतात, डोक्यावर पाणी टाकायचं नाही. ही पळी आहे महाराजांना लावायची नाही. खूप ठिकाणी बघितलं मी, डोक्यावर पाणी टाकता महाराजांच्या. महाराजांच्या चरणावर तीन पाया पाणी टाकायचं. ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांच्याकडं, ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी फोटोला फोटोच्या पायाजवळ तीन पाया पाणी टाकायचं. फोटोच्या पायाजवळ तीन पाया पाणी टाकायचं. तीन पाणी तीन वेळा पाणी टाकल्यानंतर फोटो छोटा असेल मोठा असेल सगळा असेल, तर तीन पळ्या पाणी टाकल्यानंतर आपण काय करायचं, आता महाराजांना म्हणायचं की महाराजांना नारळ ठेवा, एक नारळावर एक फुल ठेवा. महाराजांना विनंती करायची की महाराज आजपासून तुम्ही आमचं गुरुपद घ्या, तुम्ही माता पिता बंधू सर्वस्व आहात, असं म्हणून महाराजांना काय म्हणायचं की आजपासून तुम्ही आमचं गुरुपद घ्या, असं महाराजांना विनंती करायची. आपण वर्षभराची केलेली सेवा, आपण स्वामी चरित्र पारायण किती केले असेल, नामस्मरण किती केलं असेल, गुरुचरित्र किती केले असेल, वर्षभराची केलेली सेवा महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची आणि महाराजांना म्हणायचं की याच्या पुढं वर्षभराच्या पुढं मी जी सेवा आहे मी तुमची आपली करेल. महाराजांचं गुरुपद असं साधं आणि सोपं ठेवायचं. महाराजांना खडी साखर असेल, एक नारळ असेल, दक्षिणा असेल ती ठेवून द्यायची, दर्शन घ्यायचं आणि आपलं गुरुपद झालं. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण एक स्वामी चरित्र पूर्ण वाचावं अशी इच्छा आहे. स्वामी चरित्र पूर्ण वाचायचं आपण, नामस्मरण त्या दिवशी जास्त करावं आणि त्या दिवशी महाराजांचा सकाळी आपण अभिषेक करावा. फोटोला जर असेल फोटोचा पण अभिषेक करावा. महाराजांना गंधाक्षदा फुल व्हायचंच महाराजांच्या चरणाजवळ आणि विनंती करायची की महाराज तुम्ही आमचं जे गुरुपद आहे ते गुरुपद तुम्ही आमचं घ्यावं. प्रत्येकाने गुरुपद महाराजांना घ्यावं असं विनंती करायची. नंतर आपण महाराजांना चंदन असेल चंदन लावायचं, नंतर धूप असेल धूप वाळायचा, नंतर दिवा असेल दिवा वाळायचा. पॉज कर. महाराजांना चंदन चंदन लावायचं, महाराजांना फुलं व्हायचे आणि महाराजांना जो नैवेद्य आहे, आपण आता बेसनाचा लाडू पण दाखवू शकता. जे नैवेद्य आहे ते महाराजांना दा-, नैवेद्य दाखवायचा. खाली चौकोन करायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अनाय पूर्ण ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. पाणी सोडून द्यायचं, दर्शन घ्यायचं. त्या दिवशी उपास करायचा का? खूप जण म्हणतात गुरुपौर्णिमेचा उपास उपास करायचा, उपास त्या दिवशी सोडायचा. आणि महाराजांना ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल त्यांनी त्या दिवशी उपास करावा. एक स्वामी चरित्र पूर्ण वाचावं. तुमच्या घरच्या मूर्तीवर तुम्ही रोज जी मूर्ती करत असाल त्याचं पहिले पाद्यपूजन करायचं. घरच्या मूर्तीवर, घरचा फोटो असेल घरच्या फोटोवर पहिले पाद्यपूजन करा. त्याच्यानंतर तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्हाला वाटेल तिथे पाद्यपूजन करा, पण पहिले आपल्या घरच्या मूर्तीवर, आपण जे घरची मूर्ती आहे रोज आपण पूजा करत असेल, रोज फोटोला पूजा करत असेल तर घरच्या मूर्तीवर फोटोवर पाद्यपूजन करा. नंतर वाटेल तिथे तुम्ही पाद्यपूजन करू शकता. असं साधं आणि सोपं पाद्यपूजन गुरुमंत्र महाराजांचं घ्यायचा आणि जास्तीत जास्त नामस्मरण, स्वामी चरित्र आणि गुरुचरित्र पारायण वर्षभरात आमच्याकडून महाराज करून घ्या. तुमच्या सेवेपासून आम्हाला दूर लोटू नका असं महाराजांना विनंती करायची.
या श्री स्वामी समर्थ. आता जे नवीन सेवेकरी आहे, ज्यांनी नवीन गुरुमंत्र घेतला महाराजांचा, मग त्यांनी जपमाळ घेतली असेल तर जपमाळला पहिले पाणी टाकायचं. अपवित्र पवित्र म्हणजे कोणी कोणाच्या हाताला लागले असेल, अपवित्र झाली असेल, जे नॉर्मल पहिल्यांची जपमाळ असेल ती पण अपवित्र होती. आणि गुरुमंत्र घेतल्यानंतर जेव्हा नवीन जपमाळ आपण घेतो तर ही जपमाळ म्हणजे आपलं आयुष्य आहे. आपला जसा मोबाईल असतो एकच, तसं जपमाळ ही एकच असते. जपमाळ खूप नसते, एकच जपमाळ असती. आपली जपमाळ कोणाला द्यायची नाही. तर गुरुमंत्र आपण घेतला, महाराजांना तीन पाळ्या पाणी टाकल्यानंतर महाराजांना विनंती करायची की आमचं गुरुपद घ्या. त्याच्यासोबत आपली जी जपमाळ आहे ती महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची, महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची. ते केल्यानंतर आरती करायची, नैवेद्य आरती करायची. पॉज करणार. जपमाळ आपण महाराजांच्या जवळ ठेवली, ती ठेवल्यानंतर आपण काय करायचं, ती जपमाळ घ्यायची, ती जपमाळ चांगल्या ठिकाणी ठेवायची, डोळ्याला लावायची. जपमाळ करताना कधीही जप असेल तो झाकून करायचा, जपमाळ खाली ठेवू नये. जपमाळ म्हणजे मोबाईल सारखी आपली जपमाळ, आपलं जसं वस्त्र असतं, आसन असतं, तसं जपमाळ असतं. ते केल्यानंतर काय करायचं, तुम्ही आरती करा किंवा एक जपमाळेवर आपण जप करायचा, कारण ही ऍक्टिव्हेट व्हायला पाहिजे. एक माळ किंवा अकरा माळ जप करायचा श्री स्वामी समर्थ प्रत्येकाने. नंतर स्वामी चरित्र वाचायचं. स्वामी चरित्र वाचल्यानंतर दुपारी आपण नैवेद्य आरती करू शकता. वरण भात भाजी पोळी, महाराजांना पुरणपोळी खूप आवडती. परत गोडमध्ये पुरणपोळी करू शकता, बेसनाचे लाडू करू शकता. तुमच्या इच्छेने साधं सोपं महाराजांना नैवेद्य आरती करावी. आणि ते केल्यानंतर आपला दिवस प्रत्येकाने अशा पद्धतीने आपण जी स्थापना आहे ती घरामध्ये प्रत्येकाने करावी. देवघराच्या बाजूला केलं तरी चालतं. आणि दिवसभरामध्ये एक तरी स्वामी चरित्र वाचलं पाहिजे. गुरुपौर्णिमेला महाराजांना तुमच्याकडून काहीच नको, काही आवश्यकता नाही महाराजांना तुमच्याकडून. महाराजांना भरपूर आहे. तुम्ही फक्त त्यांना काय देऊ शकता, जप माळेवर तुम्ही जप करावा अकरा माळी आणि एक स्वामी चरित्र पूर्ण वाचावं बस. त्या दिवशी कोणाची निंदा नालास्ती करू नका. त्या दिवशी शांत राहायचं, महाराजांचं नामस्मरण जास्त करायचं आणि सेवा जास्त करायची. या पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. ज्यांनी गुरुमंत्र घेतला नसेल, महाराजांचा घ्यायचा असेल तर जपमाळ विकत घ्यावी, तीच जपमाळ वापरावी, दुसऱ्यांची जपमाळ वापरू नये. या पद्धतीने आपण सेवा करू शकता. आता महाराजांना आपण जपमाळ महाराजांच्या इथे ठेवून दिली समजा, तर महाराजांना महाराजांचा मुजरा कसा करायचा असा खूप जणांच्या मनात प्रश्न असतो. महाराजांना मुजरा करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण जसं उभं राहतो असं उभं राहायचं, खाली वाकायचं, कमरेतून खाली वाकायचं. तीन हे जे बोट असतात, तीन बोट असे घ्यायचे, म्हणजे पूर्ण कमरेतून आपण खाली वाकतो, नाक घासायचं आणि महाराजांचं दर्शन घ्यायचं. त्याच्याने पूर्ण आपल्या शरीराचा पूर्ण भाग आहे तो वाकला जातो आणि महाराजांचं या पद्धतीने दर्शन घ्यायचं, पूर्ण समर्पित भाव ठेवायचा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सगळ्यांनी स्वामी चरित्र प्रत्येकाने वाचावं. आपली वर्षभराची केलेली सेवा आहे ती एका कागदावर लिहून महाराजांच्या चरणाजवळ ठेवावी आणि पुढच्या वर्षी आपण किती सेवा वाढवणार आहे हे महाराजांना आपण सांगावं. अशा पद्धतीने साधं आणि सोपं आपण पद्धतीने आपण गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे असा साधा आणि सोपा आहे. बघा, आज तीस तारीख आहे, असं वाटतंय आजच गुरुपौर्णिमा आहे. हे महाराजांची लीला आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.